नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलो बरं का. नियतीनं तुम्हाला आता खऱ्या अर्थाने तुमचा चष्मा बदलण्याची वेळ आली असा नियती तुम्हाला संदेश देते. कारण चष्मा बदलणं म्हणजे काय, दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि चष्मा बदलण्याची वेळ खऱ्या अर्थाने नियतीनं आणली आहे तुमच्यावर. कारण प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा एकच जो कल आहे, एकच जी बाजू आहे ती न ठेवता प्रत्येक गोष्टीकडे दोन्ही बाजूनी बघितलं पाहिजे. जर पॉझिटिव्ह बाजूने पण बघितलं पाहिजे, निगेटिव्ह बाजूने पण बघितलं पाहिजे. एकच कोणतीही बाजू राहत नाही. नाण्याला जशा दोन बाजू असतात तशा आयुष्याच्या प्रत्येक निर्णयाला आणि आयुष्याला प्रत्येक कामाला दोन बाजू असतात. तर त्यातली प्रत्येक बाजू दुसरी बाजू काय आहे ही बघितली पाहिजे. आणि हा चष्मा बदलण्याची तुमची वेळ आली, खऱ्या अर्थाने आलेली आहे असं नियती तुम्हाला सांगते. तर कोणता असा तुमचा चष्मा तुम्हाला बदलायचा आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे नियती तुम्हाला सांगते. तर आपण बघूया या रिडिंगमधून नक्कीच. तर म्हणजे व्ह्युअर्स सबस्क्रायबर्सना चष्मा बदलण्याची वेळ आली म्हणजे काय, नियती काय सांगू पाहते या, तर बघूया आपण. नियती खऱ्या अर्थाने तुमचा चष्मा बदलण्याची नियतीनं वेळ आणलेली आहे. जे गिल्ट मनामध्ये मी का म्हणजे का ही रिडिंगचा विषय हा याच्यासाठी झाला असेल तर गिल्ट आहे मनामध्ये. मनामध्ये असं एखादं गिल्ट आहे, असा अपराधीपणा आहे जो तुमच्या मनामधला जात नाही. तुम्हाला कोणी बोललेलं असेल, अशी एखादी गोष्ट आहे जी तुमच्या जिव्हारी लागली आहे किंवा असं काही झालंय तुमच्या हातून किंवा तुम्ही पास्टमध्ये काही अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे त्याचा परिणाम तुमच्या करिअरवर असेल, तुमच्या फॅमिलीवर असेल किंवा तुमच्या स्वतःवर असेल, तुमच्या रिलेशनमध्ये असेल. तर अशा काही घटना तुमच्या आयुष्यात घडल्या किंवा घडतायत किंवा अशा काही पेचात तुम्ही अडकलाय की ती गिल्ट मनामध्ये तुमच्या घर करून राहिले, ते गिल्ट तुमच्या मनामधनं हटत नाही आहे. आणि म्हणूनच नियती तुम्हाला सांगते की तुम्हाला विचार बदलण्याची गरज आहे, तुम्हाला एका दुसऱ्या पॉईंटनं बघण्याची गरज आहे. आत्ता तुम्हाला गरज आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट जर तुमच्या रिलेशनमध्ये असेल ना, त्यामध्ये तुम्हाला असं काही गिल्ट वाटतंय, तुम्हाला एखादं तुम्ही नातं स्वीकारलं असेल किंवा एखादं करिअर स्वीकारलं असेल किंवा एखादा बिझनेस स्वीकारला असेल आणि त्यामध्ये लॉस आला म्हणून तुमच्या मनामध्ये गिल्ट आले, अपराधीपणा आलाय की काय हे मी केलं किंवा काय झालं आणि करायला गेलो एक आणि झालं भलतंच, असं काही गिल्ट मनामध्ये तुमच्या असेल तर नियती तुम्हाला इथं सांगते की तुम्हाला तुमचा चष्मा बदलण्याची वेळ आली आहे. तुम्हाला एका दुसऱ्या बाजूने विचार केला पाहिजे आणि तुम्ही आता दुसऱ्या बाजूने विचार करण्याची वेळ आलेली आहे. तुम्हाला आता जे गिल्ट तुमच्या मनामध्ये आहे की मी हे का केलं, त्यापेक्षा हे केलं बरं झालं, कारण त्यामुळं मला एवढा अनुभव आला, ह्या गोष्टी मला कळाल्या, पॉईंट ऑफ व्ह्यू विचार करण्याचा बदलला, दृष्टिकोन बदलला आणि हा जो तुमचा विचार आहे हा तुमच्यामधला वाढतोय आणि हाच चष्मा तुमचा नियती तुम्हाला बदलते. जरा खूप भारी महागातला चष्मा तुम्हाला नियती घालायला देते कारण तुमचा दृष्टिकोन, तुमची विचारसरणी आहे जी उच्च लेवलची झाली आहे. तुम्ही कोणत्याही विचाराकडं, कोणत्याही कामाकडं किंवा तुमच्या आयुष्यात होणाऱ्या बदलांकडं छोट्या छोट्या ह्यानं तुम्ही बघत नाही, कारण हे मोठं काहीतरी आहे कारण, किंवा ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, तुमचे विचार, तुमचे थॉट्स खूप मोठे आहेत, खूप पॉवरफुल आहे, म्हणूनच हा विचार तुमचा बदलला जातोय. आणि हा चष्मा तुम्हाला इथं दिला जातोय. हा चष्मा म्हणजे तुमचं स्वतःचं एक व्यक्तिमत्व तर बदलणारच आहे, पण तुमचा स्वतःबद्दलचा जो विचार आहे, स्वतःबद्दलचं जे मत आहे, स्वतःला जे तुम्ही कमी लेखता, ह्या मला ह्या रिडिंगमधून तेच आहे. तुमचा चष्मा बदलण्याचं रिडिंग हे का आला विषय, तर तुम्ही स्वतःला कमी लेखताय, तुम्ही स्वतःला कमी समजताय, तर तुम्ही स्वतःला स्वतः कमी नाही आहात हेच नियती तुम्हाला सांगते. आणि हा चष्मा तुम्हाला त्यासाठीच घालायला की तुम्ही स्वतः कमी नाही आहात, तुम्ही खूप पॉवरफुल आहात, तुमच्यात खूप खूप गुण आहेत, कर्तृत्व आहे, खूप काम करण्याची जी ताकद तुमच्यामध्ये आहे, कर्तृत्ववान आहात तुम्ही. तर ही सगळी गिल्ट मनामध्ये बाळगून तुम्ही तुमच्या गुणांवर, तुमच्या कामावर आणि तुम्हाला स्वतःला तुम्ही हलवताय, स्वतःचा फोकस जो तुम्ही हलवताय, म्हणूनच नियती तुम्हाला असा चष्मा घालायला देते की ज्यामुळं तुम्हाला तुमचंच वेगळं रूप, तुमचं जे दुसरं रूप आहे किंवा दुसऱ्या बाजूने विचार करण्याची एक बुद्धीचं म्हणजे बुद्धीचा एक जो असा हे असतं कोणा असतो तो उघडतीये की दुसऱ्या बाजूने पण विचार केला पाहिजे. फक्त आपण एकाच सरळ बाजूने चालू नाही, मी इथंच हे केलं पाहिजे, मी हेच माझं करिअर आहे, हेच माझं आयुष्य आहे, हेच मला, मी असंच करू शकते, मी दुसरं काय करू शकत नाही किंवा तो दुसरं काय करू शकत. हे जे गिल्ट मनामध्ये आहे, हा जो अपराधीपणा मनामध्ये आहे किंवा अशा ज्या गोष्टी मनामध्ये आहे त्यामधून तुम्हाला नियती बाहेर काढते. म्हणजे सोलमेट नियती तुम्हाला दुसरा चष्मा देते घालायला, कारण तुमची वेळ आली आहे. आणि हा चष्मा बदलण्याची का वेळ आली आहे, कारण तुमच्या आयुष्यात असा सोलमेट आता येतोय जो तुम्हालाच तुमची वेगळी नजर दाखवतोय, वेगळ्या नजरेनं विचार करायला आणि वेगळ्या दृष्टिकोनानं विचार करायला ते सोलमेट तुम्हाला मदत करणार आहे. मग ते सोलमेट कोणत्याही वयाचा असतो, सोलमेटला कोणतंही वय किंवा ना रिलेशन बंधनकारक नसतं. तर हा सोलमेट जर तुम्ही एका वेगळ्या वेळेनं विचार करायचा आहे, हा सोलमेट तुम्हाला हेच दाखवणार आहे की तुम्ही काय विचार करताय, तुमचं ना तुम्हाला कोणत्या बाजूने पुढे जायचं आहे, तुम्ही का स्वतःला कमी लेखताय, तुमच्या गुणांना का कमी करताय, तुम्हाला एखादा डिसिजन घेता येत नाही आहे किंवा घेतलाय तर ते चुकीचा होतोय, तर ते चुकीचं आहे असं तुम्ही म्हणताय, पण तुमच्या दृष्टीने तुम्हाला पुढे जाऊन याचा फायदा आहे किंवा चांगला आहे हे तुम्हाला दाखवणारा, म्हणजे तुमचंच प्रतिरूप दाखवणारा सोलमेट तुमच्या आयुष्यात येतोय. तुमचं प्रतिरूप दाखवणारा, तुम्हाला वेगळा विचार करायला लावणारा, तुमच्या आयुष्याचं ध्येय बदलवणारा आणि एका वेगळ्या रस्त्याला, जो रस्ता हाच रस्ता माझ्यासाठी आहे असं म्हणून तुम्ही ठामपणे राहून तिथंच तुम्ही कोशात जे जात होता किंवा अपराधीपणानं जे स्वतःला तुम्ही कमकुवत बनवलं होतं त्या कोशातनं बाहेर काढून तो सोलमेट तुम्हाला तुमच्या नव्या मार्गावर घेऊन जातोय. म्हणजे तो सोलमेट म्हणजे तुमची मैत्रीण असेल, तुमची मुलगी असेल, तुमचा मुलगा असेल, तुम्ही स्वतः तुमच्या स्वतःचे आतले इंट्युशन्स असतील, एखादं तुमचा लाईफ पार्टनर असेल, तुमचा मित्र असेल, मैत्रिणी असतील, कुणी असेल, पण तुम्हाला वेगळ्या नवीन मार्गावर घेऊन जाणारा, तुमचा चष्मा बदलणारा, तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणारा असा तो सोलमेट सुद्धा तुमच्या आयुष्यात येतोय. आणि हा चष्मा जो आहे खूप उच्च विचारांचा आहे, खूप मोठ्या तुमच्या तुम्ही ज्या कला आतमध्ये तुमचे गुण जे दाबून ठेवलेले होते त्या गुणांना वाव देणारा असा आहे, तुमच्या पॅशनला वाव देणारा असा आहे चष्मा. हा चष्मा म्हणजे तुमचं स्वतःमध्ये किती तुमच्यात आत कला आहेत, जे पॅशन आहे तुमच्यामध्ये, एखादा ग्रंथ तुम्ही वाचत असाल किंवा तुम्हाला वाचायचा आहे, हे सुद्धा हा सुद्धा गुण आहे. आणि ॲज अ सोलमेट तुम्हाला तुमचा चष्मा बदलण्याची वेळ आलेली आहे, कारण तुमचं जे पॅशन आहे, जे वाचन आहे, जे पठण आहे ते असेल किंवा तुम्हाला ऐकणं खूप आवडते, वाचलेलं आवडतं, तुम्हाला ग्रंथ, पुस्तकं, साहित्य यांच्याशी खूप तुमची कनेक्टिव्हिटी आहे, तुम्हाला या सगळ्याशी खूप रममाण होतं, तुम्हाला पुस्तकं वाचायला भयानक आवडत असेल, खूप आवडतंय तुम्हाला, म्हणजे त्यात तुम्ही रममाण होता. पुस्तकं वाचायला लागलं की कधी वेळ चालू झाली, कुठली कधी वेळ आली, काय गेली, किती वेळ झाला हे तुम्हाला कळत नसेल, म्हणजे इतकी वाचनाची तुम्हाला आवड आहे आतून. पण हे वाचनाची वेळ तुमच्या कामाच्या ह्याच्यामध्ये आणि किंवा या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या वाचनाकडे तुमचं दुर्लक्ष होते, त्या लेखणी असेल त्याच्याकडे तुमचं दुर्लक्ष होते आणि जो तुमच्यातला तो गुण आहे तो गुण बाजूला सारून तुम्ही इतर सगळ्या गोष्टींमध्ये इतकं स्वतःला गुंतवून ठेवलंय की त्या तुमच्या चांगल्या गुणांसाठी आणि त्या चांगल्या गोष्टींसाठी तुम्हाला वेळच नाही आहे, हे तुम्हाला इथं दाखवलं जाते. आणि हेच तुम्हाला इथं सांगितलं जाते की हा तुमचा चष्मा बदलवण्याची वेळ आलेली आहे. आत्ता जी वेळ आलेली आहे ती तुमचा चष्मा बदलवण्याची वेळ आहे. खऱ्या अर्थाने ही वेळ आत्ता नियतीने आणली आहे. नियतीला हेच करायचं की फॉरगिव्ह करायचंय, सगळं सोडून द्यायचं. तुम्ही नियतीनं का ही वेळ आणली आहे, कारण तुम्हाला हे जो मनामध्ये गिल्ट साठवून ठेवलाय, मनामध्ये जो गिल्ट साठलेला आहे, गिल्ट जो साठवून ठेवलाय मनामध्ये, त्याला फॉरगिव्ह केले तुम्ही आणि आता म्हणूनच हा चष्मा तुम्हाला द्यायचा आहे. सोडून देता आलं पाहिजे आणि हे तुम्ही सोडून दिलेलं आहे. तुम्हाला आता हा चष्मा इतका भारी आणि हा तुम्हाला इतका म्हणजे पॉझिटिव्हली तुम्हाला इतकं काम करेल तुमच्या आयुष्यात, तुम्हाला सकारात्मकता बघायला लावेल. एखाद्या गोष्टीमध्ये एखादी निगेटिव्ह गोष्ट आहे तर ती तिच्याकडे पॉझिटिव्हली बघण्याचा दृष्टिकोन तुम्हाला देईल हा चष्मा. आणि हा चष्मा म्हणजेच हा जो सोलमेट आहे तर तुमच्या आयुष्यात ॲज अ इंट्युशन्सद्वारे सुद्धा तुम्हाला खूप सगळ्या गोष्टी अशा दाखवल्या जातील. हे तुमचं पॅशन आहे, त्या पॅशनपर्यंत तुम्हाला घेऊन नेलं जाते, कारण फॉरगिव्ह करताय. असं स्वतःच्या ह्या अपराधीपणाला आणि ह्या गिल्टला असं तुम्ही जोपासत बसला होता, ज्यांनी तुम्हाला दुखवलं त्यांना जोपासत बसला होता, ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांना जोपासत बसला होता. तर या सगळ्यांना जे नकारात्मकतेचं जाळं होतं, ज्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, ते सगळं जाळं भरकटून टाकून, फाडून टाकून, सोडून तुम्ही नवीन एका ह्याच्यावर तुम्ही चाललेले आहात, नवीन तुमच्या प्रवासाकडे तुम्ही चाललेले आहात. म्हणूनच नियती तुम्हाला नवीन चष्मा देते. असा चष्मा ज्या चष्म्यानं तुमचं एक वेगळं रूप जगासमोर येते आणि हा चष्मा नियती तुम्हाला देते. हा चष्मा जो आहे तो तुम्हाला दुसऱ्यामधला जसा स्वतःमधला दुसऱ्यामधला चांगलेपणा तुम्हाला दिसतो तसा स्वतःमधला चांगलेपणा सुद्धा तुम्हाला दिसला पाहिजे. वाईट दुर्गुण एखाद्यातला दिसला तर गुण सुद्धा तुम्हाला दिसला पाहिजे आणि ते दाखवते. हा चष्मा म्हणजे प्रत्येकामध्ये दुर्गुणच आहे असं नाही, त्याच्यामध्ये गुण सुद्धा आहेत. एखादा तरी असा गुण आहे ज्यामुळे तो ते चांगलं आहे. एखाद्या वेळेस तुमच्या अडी अडचणीला किंवा कशालाही असू दे तुम्हाला मदतीला आले असेल किंवा कोणत्याही एखाद्या ह्याच्यामुळे तुम्हाला क्षणभर का आनंद त्या व्यक्तीमुळे झाला असेल किंवा त्या स्थानामुळे झाला असेल किंवा कशाहीमुळे, तर तो आनंद तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. क्षणभर आलेलं चेहऱ्यावर हसू खूप महत्त्वाचं होतं, ना की त्या व्यक्तीनं तुम्हाला दिलेलं दुःख महत्त्वाचं आहे. नाही, ते तुम्ही तिथं सोडू शकता, फॉरगिव्ह करू शकता. आणि हे तुम्हाला फॉरगिव्ह करायचं आहे. हा नियती तुम्हाला मेसेज देते, ते तुम्हाला सोडून द्यायचं आहे, फॉरगिव्ह करायचं आहे, सोडून द्या. जे झालं ना झालं, सोडलं, पण आता तुम्हाला पुढं जायचं आहे, तुम्हाला त्यातच अडकून पडायचं नाही. ज्या गोष्टी झाल्या गेल्या गेल्या, जे संपणारच होतं, नियतीने ते ठरवलेलंच होतं की कोणतीही वेळ आयुष्यात काहीतरी नवीन घडवण्यासाठी येते आणि ती तुमच्या आयुष्यात झाली. तर जे झालंय ते सोडून देऊन नवीन मार्गावर तुम्हाला पुढं जायचं आहे तुमच्यासाठी. म्हणूनच तुम्हाला हा नवीन चष्मा इथं दिला जातोय, जो होपचं कार्ड आहे, जी आशा मनामध्ये आहे, जे होप्स तुमच्या मनामध्ये आहेत किंवा हा चष्मा तुमच्यासाठी तेच घेऊन आलाय की तुम्ही होप्स सोडलेले आहेत सगळे, म्हणूनच तुम्ही फॉरगिव्ह करत नव्हता, होप्स तुम्ही सगळे सोडले. आता माझ्या आयुष्यात काहीच व्यवस्थित होणार नाही, आता माझ्या आयुष्यात काही चांगलंच होणार नाही, माझ्या आयुष्यात असंच लिहिलेलं आहे, माझं आयुष्य असंच होणार आहे, अशा सगळ्या नकारात्मकतेच्या विळख्यानं तुम्ही अडकलेला होता. आणि म्हणूनच नियती तुम्हाला बदलायला पुढे येते, कारण आता तुम्हाला खरं बदलण्याची गरज आहे. होप्स कधीही सोडायचे नसतात, कारण आयुष्य कधीही थांबत नाही. जसं रात्र होते तशी सकाळ पुन्हा होते आणि तुमच्या आयुष्याचं सकाळ होण्याची वेळ ही वेळ आलेली आहे. आणि म्हणूनच तुम्ही फॉरगिव्ह करायचं आहे, फॉरगिव्ह करताय, सोडून देताय. आणि जे होप्स आहेत, अफकोर्स सपोर्ट जो तुमच्यासाठी आहे तो खूप मोठा सपोर्ट तुम्हाला इथे दिला जातोय. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप स्ट्रगल केलंय, खूप भोगले, खूप त्रास सहन केलाय, म्हणून या आयुष्याकडे बघण्याचं तुम्हाला असा कंटाळा आला असेल की काय हे माझ्याच आयुष्यात हे सगळं हे आहे का, असं सुद्धा इथं तुमचं हे झालंय. पण इथं हे नाही, हे सोडून द्या असं तुम्हाला नियती सांगते. कारण हे सगळं झालं नसतं तर तुमच्यातला जो चांगला गुण आहे तो बाहेर आला नसता, तुमच्यात ती शक्ती जागृत झाली नसती, तुमच्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलला नसता, तुमच्यात काय ताकद आहे हे तुम्हाला कळलं नसतं. हे सगळं जर तुमच्या आयुष्यात झालं असतं तर प्रत्येकाच्या आयुष्याचा भाग वेगळा आहे आणि तो भाग तुमच्या आयुष्यात झाला तर ते सोडून द्या आणि जे झालेलं आहे ते जे चुकीचं वाटते तुम्हाला ते सोडून द्या, जे चांगलं आहे त्यातलं घ्या. जो मोठा तुमचा विचार जो आहे तो त्याच्याशी जोडा, मोठ्यातला मोठा सकारात्मक विचार जोडा आणि त्याप्रमाणे पुढे तुम्हाला जायचं आहे. विश्वास ठेवा असं तुम्हाला सांगते मी, ते विश्वास ठेवा, कारण तुम्ही तुमच्या आयुष्यासाठी तुम्हाला हे विश्वास ठेवणं आणि तुमच्या स्वतःची बुद्धी, आत्मा, कला मेंटेन करणं आणि ते करत तुम्हाला पुढं जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे मेंटेनन्स जो आहे तो तुमच्या आयुष्याचा आता इथं होतोय. तुम्ही फॉरगिव्ह केलं, नियती तुमचा चष्मा बदलवते. तर हे जे तुमचं पॅशन आहे, होप आहे, हे होप सोडलं नाही तुम्ही आणि तुम्हाला सोडायचेही नाही आहेत असं तुम्हाला नियती सांगते. कारण तुमचं जे पॅशन आहे ते तुम्हाला जागरूक ठेवायचं आहे. ते तुमचं पॅशन, तुमचा जो अभ्यास आहे, तुमचं जे शिक्षण असेल, तुमचा अभ्यास असेल, तुमचं करिअर आहे, ते करिअर जे आहे किंवा तुमच्या करिअरचा जो एक हे आहे, पाथ आहे, तो तुम्हाला पुढं चालू ठेवायचा आहे. कोणताही अभ्यास तुम्ही करत असाल, मग तो ग्रंथांचा असेल, तुमच्या शिक्षण, तुमच्या करिअर, कोणत्याही माध्यमातला तुमचा अभ्यास असेल, तुमचं पॅशन असेल, तुमचं जे तुमच्या ज्या ग्रोथकडं ते तुम्हाला घेऊन जाणार आहे, तर ते तुम्हाला सोडायचं नाही आहे. तुम्हाला तुमचं पॅशन पुढं घेऊन जायचं आहे. मनामध्ये कोणतंही गिल्ट, अपराधीपणा ठेवायचा नाही आहे आणि आयुष्याकडं पुढं जाण्याचा तुम्हाला तो मार्ग तिथं दाखवला जातोय. तर रिसायलन्स जे आहे बघा, हे पण कार्ड आहे तुमच्यासाठी की तुम्हाला पुन्हा नियती तुमच्या जे हे तुमचा जो चष्मा आहे ती नियती तुमचा चष्मा बदलते. तर तुमचं रिसायलन्स आहे बघा, बोनस बॅक फ्रॉम फेल्युअर, म्हणजे ते फेल्युअर हे सुद्धा तुम्हाला बोनस प्रमाणे दिसणार आहे. बोनस आहे एक तुम्हाला, हे फेल्युअर तुमच्या आयुष्यात आलंय तर हे फेल्युअर सुद्धा तुम्हालाच अजून ताकदवर बनवण्यासाठी, तुम्हाला अजून स्ट्रॉंग बनवण्यासाठी, तुमच्यातली शक्ती बाहेर काढण्यासाठी आणि तुमच्या शक्तीपर्यंत तुम्ही पोहोचण्यासाठी, खरंच तुमच्यामध्ये काय पॅशन आहे, तुमच्यामध्ये काही शक्ती आहे, कोणते गुण आहेत, त्यापर्यंत तिथपर्यंत नेण्यासाठी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हे जर तुमच्या करिअरमध्ये अडचणी येत आहेत आणि पॅशनमध्ये अडचणी येत आहेत, तुमच्या गुणांवर अडचणी येत आहेत, शिक्षणामध्ये आणि हे सगळं फेल्युअर येत आहेत, अडचणी येत आहेत, तर तुम्हाला इथं सांगितलं जाते तुम्ही रेग्युलरली 21 दिवस, 21 ते 40 दिवस तुम्ही मारुती मंदिरमध्ये तुम्ही जायचं आहे आणि तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला जे फील होईल म्हणजे किंवा तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्ही जेव्हा मंदिरामध्ये त्या वास्तूशी किंवा त्या मंदिराच्या ह्याच्याशी जेव्हा कनेक्ट तुम्ही व्हाल तेव्हा तुमच्यातली नकारात्मकता दूर निघून जाताना तुम्ही त्या सगळ्या ह्याच्यातनं दूर निघून जाताना तिथंच तुमचा दृष्टिकोन बदलायला चालू होईल. ह्या 21 ते 40 दिवसाच्या पिरियडमध्ये तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलेल आणि तुमचा चष्मा बदलणं म्हणजे हेच 21 ते 40 दिवस ही रिडिंग मिळाल्यानंतर 21 ते 40 दिवस जर तुमच्या आयुष्यात असा फेल्युअरचा पिरियड तुमच्या आयुष्यात चालू असेल, मग तुमच्या करिअरमध्ये, बिझनेसमध्ये, शिक्षणात कुठेही, तर त्याच्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा चष्मा तुम्हाला दिला जातोय. ही नियती तुम्हाला देते, ही नियती तुम्हाला एक अशी रेमेडी देते, अशी एक संधी तुम्हाला देते की हे 21 ते 40 दिवस तुम्हाला स्वतःला खूप मोठ्या बदलातून तुम्ही जाल आणि तुम्हाला वेगळा रस्ताही मिळेल आणि नवीन अध्यायही तुमच्या आयुष्याचा सुरू होईल. मार्गक्रमण जे आहे ते तुमच्या आयुष्याचं सुरू होईल असं इथं सांगितलं जाते. बघा, बिल्ड स्ट्रॉंगर रिलेशनशिप, जी नाती तुमची आहेत त्या नात्यामध्ये तुम्हाला खूप स्ट्रॉंगली एकरूप व्हायचं आहे. त्या नाती जी तुमची आहे जी काही कारणाने तुमच्यापासून दूर गेलेली असतील किंवा ह्या अशा गिल्टच्या, अपराधीपणाच्या ह्या सगळ्या पिरियडमध्ये ही नातीसुद्धा तुम्हाला खूप स्ट्रॉंग करतील, तुम्हाला तुमच्या धैर्याशी कनेक्ट करतील, तुमचा हरवलेला आत्मविश्वास जो आहे तो पुन्हा एकत्र करून तुम्हाला पुन्हा उभा करण्यासाठी तुमची नाती, तुमच्या जवळची लोकं, तुमचे सोलमेट आहे जर तुम्हाला म्हटलेच मी, खूप जी प्रत्येक सगळीच नसतात पण अशी काही लोकं असतात, अशा काही सोल्स असतात ज्या तुम्हाला उभारी आणण्यासाठी अगदी शब्दाचा, अगदी क्षणिक एखादा शब्द बोलून जातात पण त्याने तुमच्या आयुष्याचा उदय होतो आणि नवीन विचार करण्याला तुमचं मन स्ट्रॉंग होतं. तसं तुमचं इथं होतंय. एक फाउंडेशन जे आहे तुमचं ते खूप स्ट्रॉंग आहे, मूळ खूप स्ट्रॉंग आहे तुमचं आणि तुमच्या आजूबाजूला तशी स्ट्रॉंग पर्सनॅलिटीज तुमच्या आजूबाजूला आहेत, डिवाइन शक्ती आहे, परमेश्वराची शक्ती आहे आणि त्यामुळेच तुमचा चष्मा बदलला जातोय. त्या नियती तुम्हाला बदलायला लावतीये, कारण जोपर्यंत तुम्ही बदलणार नाही तोपर्यंत तुम्ही उभे राहणार नाही. बदल स्वीकारला पाहिजे. आयुष्यात जो बदल येतोय, होतोय, तो तुम्ही स्वीकारण्यासाठी नियती तुम्हाला सांगते. कारण ज्यावेळी प्रत्येक वेळी आपण प्रत्येक कलर रंगाचा जसा चष्मा घालतो तसा रंग पुढे दिसणार आहे. जर तुम्ही जर सकारात्मकतेचा चष्मा घातला तर तुम्हाला सकारात्मकता दिसेल ना. ज्या एखादी गोष्ट तुमच्याकडनं झाली बाबा, चुकीची झाली, घडले किंवा काही आयुष्यात असे डिसिजन होतात ज्यामुळे त्या डिसिजन पुढे जाऊन आयुष्यात ते का घेतले असं मनाला वाटायला लागतं, पण ते घेणं पण त्यावेळेची ती गरज असते.
तो डिसिजन घेणं ती त्यावेळीची तुमची गरज होती किंवा त्यावेळी ते तुमच्यासाठी योग्य होतं म्हणून ते तो डिसिजन तुमच्यासाठी झाला. पण आता जर तुम्हाला हा डिसिजन का घेतला असं वाटणं नाही, जो डिसिजन तुम्ही घेतलेला आहे तो तुम्हाला खरंच तो योग्य आहे हे दाखवणारा जो चष्मा आहे तो तुम्हाला नियती घालते. डिसिजन घेतले पाहिजेत, निर्णय चुकतो पण त्या चुकण्यातनं पुन्हा उभं राहणं हे आपलं काम आहे. का चुकलं, कशासाठी चुकलं, का घेतला, घेतला नसता बरं झालं असतं, केलं नसतं बरं झालं असतं, का केलं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पडण्यापेक्षा जे केलं, जे झालं ते झालं, ते सोडून द्या. पण आता नवीन काय करायचंय त्या हे करण्यामध्ये तुमचं त्यातला एक्सपिरियन्स आहे, तुमचं लर्निंग सगळं हे तुमच्या गाठीशी आहे. त्यामुळे आता घेणारा जो निर्णय आहे तो अगदी जागरूकपणे घेण्यासाठी मी ते तुम्हाला सांगते. बघा, थर्ड आईज ओपन म्हणजे तुम्हाला जर तुम्हाला तुमचे डिसिजन घेण्यासाठी जर तुम्ही विचार करताय, तुम्हाला वेगळा दृष्टिकोन दिला जातोय. आणि थर्ड I म्हणजे काय आहे, एक आध्यात्मिक दृष्टिकोन जो आहे तो सुद्धा तुमच्यासाठी ओपन केला जातोय. तुम्ही योगाशी कनेक्ट होत असाल, ध्यानाशी कनेक्ट होताय आणि वेगळा दृष्टिकोन तुम्हाला दिला जातोय की ही स्पिरिच्युअलिटीकडे तुमची आवड निर्माण होते, तुम्ही त्याच्याकडे जाताय. आणि थर्ड I म्हणजे काय आहे, थर्ड I म्हणजे हे तुमचे जे इंट्युशन्स आहेत, तुम्हाला जे आतला तुमचा आवाज तुम्हाला काय सांगतोय, काय कर असं सांगतोय, तुम्हाला तुमच्यासाठी काय योग्य आहे हे सांगतोय. त्याचा म्हणजे तुम्ही जगाचा ऐका पण तुमचा आतला आवाज तुम्हाला काय सांगतोय हे सुद्धा ऐकण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं जात आहे. सोलमेटच्या खालीच बरोबर हे थर्ड आयचं कार्ड आहे. तर हे तुमच्या थर्ड आयवर सुद्धा तुम्ही ॲज अ मेडिटेशनमधनं थोडंसं काम करणं हे सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला तुमचे इंट्युशन्स जे आहेत ते तुम्हाला फॉलो करून पुढं जायचं आहे. हे इंट्युशन्स तुम्हाला एका नवीन ह्याच्यावर घेऊन जाणार आहेत, मार्गावर घेऊन जाणार आहेत. त्यामुळं तुम्हाला तुमच्यातले बदल तुम्ही स्वीकारणारही आहात आणि दुसऱ्यामध्ये बदल करण्यासाठी तुम्ही पुढेही जाणार आहात आणि पवित्र सोल आहात तुम्ही. म्हणून नियती का हस्तक्षेप करते तुमच्या आयुष्यात, तर नियतीला माहित आहे तुम्ही एक पवित्र सोल आहात. तुम्ही कुणाचं तुमच्यामधले तुमचा जो फोकस्ड आहे तो खूप चांगला आहे, उद्देश चांगला आहे, तुमच्यात प्रेम आहे, भावना आहे, आंतरिक शांती तुमची कनेक्ट आहात आणि इतरांचं फक्त भलं व्हावं आणि मग माझं भलं व्हावं अशी एक वृत्ती तुमच्यामध्ये आहे. आणि ही जी वृत्ती आहे, जगानं तुम्हाला काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या आतला जो आवाज आहे तो परमेश्वरापर्यंत पोहोचतो. त्यामुळे ते तुमच्याशी कसे वागतात त्याच्यापेक्षा तुम्हाला काय वाटते, तुम्ही तुमच्या इंट्युशनशी कनेक्ट व्हा, तुम्हाला कुठं पुढे जावंसं वाटतंय तिकडं तुम्ही पुढे जा. तुम्हाला आधार द्यायला, तुम्हाला हात द्यायला, तुम्हाला त्या रस्त्यावर पुढे जाताना मदतीला तुमच्या आजूबाजूला तसे सोर्स, तशी लोक, तसे सिच्युएशन तुमच्याबरोबर आहे. फक्त तुम्ही डिसिजन घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला डिसिजन घ्यायचं आहे इथंही नियती तुम्हाला सांगते आणि म्हणून तुमचा चष्मा बदलते की स्वतःवर आधी प्रेम करा, स्वतःला ओळखा, तुमच्यामध्ये काय गुण आहे, तुमच्या काय प्रायोरिटीज आहेत, तुम्हाला काय करायचं आहे. जर तुम्हालाच माहीत नाही तुम्ही काय करायचं आहे तर जग किंवा या सगळे सिच्युएशन तुम्हाला नाही बदलू शकत. तुम्हाला बदलू शकताय ते फक्त आणि फक्त तुम्ही. म्हणूनच म्हणता जीवन तुझ्या जीवनाचा तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तसेच तुमची शिल्प, तुमची मूर्ती तुम्ही स्वतः घडवणार आहात. तुमच्यातले गुण जसे तुम्हाला माहीत आहेत तसे तुमच्यातले अवगुणही तुम्हालाच माहीत आहेत. तर हे संपवताना, हे घालवताना ह्याच्याशी, ह्या सोलशी, ह्या आत्म्याशी, आंतरिक शांतीशी कनेक्ट होणं खूप महत्त्वाचं आहे आणि स्वतःच्या पॅशनशी कनेक्ट होणं महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही होताय. म्हणूनच नियती तुम्हाला वेगळा चष्मा दाखवते. हा चष्मा तुम्हाला सगळ्याच गोष्टींचं एक वेगळं रूप सुद्धा तुम्हाला दाखवेल आणि तुमचं सुद्धा वेगळं रूप तुम्हाला दाखवेल. Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला नक्की विसरू नका आणि एक्सपेक्ट मिरॅकल्स. जे मिरॅकल्स आयुष्यात होत आहेत, होतील ते सुद्धा तुम्हाला कळणारही नाही कसे मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात होत आहेत. तुमची पॅशन, तुमचं राहणीमान, तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमच्यात होणारे असे वेगवेगळे चेंजेस जे आहेत ते चेंजेस सुद्धा असे अलौकिक असे चेंजेस तुमचे होते. म्हणजे तुमचाच एक लुक असा लुक होईल की ज्याचं तुम्हालाच आश्चर्य वाटायला लागेल. इतका छान आणि भारी असा लुक तुमचा इथं लुक सुद्धा तुमचा तसा होतोय आणि खूप छान लुक तुम्हाला इथं दिला जाते बरं का. Thank you so much. म्हणजे नियती चष्मा बदलतोय. स्वतःकडे जोपर्यंत चांगले आहे ना बघत नाही आपण तोपर्यंत आपण स्वतः चांगले होतच नाही. दुसऱ्याकडे आपण जगाकडे सगळ्यात चांगलं बघतोय आणि स्वतःकडे मात्र बघत नाही. हे एक नंबरचं कार्ड आहे आणि सुरुवात होते, बिगिनिंग होत्या, एक नवीन सुरुवात तुमच्या आयुष्याची होते. हा चष्मा म्हणजे आयुष्याची नवीन सुरुवात होणार आहे. नवीन करिअर असेल, नवीन बिझनेस असेल, नवीन आयुष्य असेल, नवीन सगळं तुमच्या आयुष्यात होण्याची जी सुरुवात आहे, जो कमळ फुलणं आहे, तुमचा हार्ट चक्र ओपन होते आणि परमेश्वराचा आशीर्वाद आहे. आध्यात्मिक बाबतीत तर पुढे जात आहेत, पण विघ्नेश्वराच्या आशीर्वादाने तुमचं जे थर्ड I आहे ते थर्ड I activate होते. मी तुम्हाला तेच म्हणलं, चष्मा बदलण्याची वेळ आलेली आहे आणि हा चष्मा म्हणजेच तुमचा नजरिया आहे. तुमचं थर्ड I जे आहे तिथं तुम्हाला थोडंसं हे झाल्यासारखं सुद्धा होईल. जर तुम्ही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करत असाल तर थोडंसं तुमच्या थर्ड आयच्या ठिकाणी असं हे झाल्यासारखं सुद्धा तुम्हाला होईल, सेन्सेशन असं तुम्हाला जाणवेल. आणि हे जर होत असेल हे तर तुमचे थर्ड I सुद्धा ओपन होईल. तर तुम्हाला अजून जगण्याचे मार्ग मिळतील, तुम्हाला अजून स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा बदलेल, जगाकडे बघण्याचा बदलेल आणि तुम्हाला जो रस्ता आहे, तुमचे इंट्युएशन्स, परमेश्वर, तुमचे आराध्य तुम्हाला तो रस्ता दाखवतील. आणि मला असं वाटतंय तुम्ही अशी सोल आहात जी खूप डोनेट करते किंवा खूप असं देते, कारण तुमचा हात नेहमी असा असतोय, देण्यासाठी असा असतोय असं मला इथे दिसते. आणि त्यासाठी तुम्ही जे डोनेट करता, तुम्ही जे दानधर्म करता, तुम्ही जे सेवा करता, भाव तुमच्यामध्ये एक असा मातृत्वाचा असा भाव आहे, म्हणजे प्रत्येकासाठी उभं राहणं हा जो तुमचा भाव आहे त्यासाठीच तुम्हाला इथं आशीर्वाद दिला जातोय. नीती तुमचा चष्मा बदलवतेच, पण एक शंखगर्जना सुद्धा होते, ती तुमच्या विजयाची आहे. म्हणूनच ही बिगिनिंग आहे आणि सुरुवात होते तुमच्या विजयाची, तुमच्या आनंदाची, तुमच्या आयुष्याच्या नवीन प्रवासाची सुरुवात होते. आणि खूप छान ह्याच्यासाठीचा हा निर्णय साक्षात बाप्पा घेत आहेत, त्यामुळं बाप्पांचे आशीर्वाद तुमच्यासाठी आहेतच. तुम्हाला खूप खूप ब्लेसिंग्स आहेत. आणि thank you, thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much, bye bye.